नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. भारताचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकदा त्यांचे सगळे शिष्य, त्यांचे विद्यार्थी हे त्यांना भेटायला गेले आणि त्यांना सांगितलं की आम्हाला आपला वाढदिवस साजरा करायचा आहे. तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांनी सांगितलं की माझा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा या दिवशी तुम्ही शिक्षकांचा आदर करा आणि शिक्षक दिन म्हणून साजरा करा. आणि तीच प्रथा मग पुढे भारत सरकारने शिक्षक दिन म्हणून सुरू केली आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज आपण संपूर्ण देशभर शिक्षक दिन साजरा करत असतो. शिक्षक हा समाजातील एक महत्वाचा असा घटक आहे जो समाजाला घडवण्याचं काम करतो, विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतो आणि अप्रत्यक्षरित्या या देशाच्या भावी पिढ्यांना देखील घडवण्याचं काम शिक्षक हा करत असतो. आणि म्हणूनच शिक्षकांची जी भूमिका आहे ती भारताच्या पुढील काळासाठी अत्यंत महत्वाची भूमिका आहे. विकसित भारत 2047 स्वप्न पूर्ण करत असताना याच्यात जर सगळ्यात महत्वाची भूमिका कोणाची असेल तर या देशाची भावी पिढी घडवणाऱ्या शिक्षकांची आहे. आणि म्हणूनच आजच्या या निमित्ताने मी सर्व शिक्षकांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.